पुणे जिल्ह्यातील मांजरी बुद्रुक येथे अठराशे कोटी रुपयांच्या शासकीय जमिनीचा मोठा घोटाळा उघडकीस करण्यात आलाय. क्रांती शेतकरी संघटनेने केलेल्या पाठपुराव्यामुळे जलसंपदा विभागाची त्र्याहत्तर हेक्टर जमीन गैरमार्गाने खाजगी कंपनीला विकण्याचा प्रयत्न झाल्याचं आता समोर आले. ही जमीन मुळात एकोणीसशे पंच्याऐंशी साली एका सहकारी संस्थेला भाडेपट्ट्याने देण्यात आली होती. परंतु भाडेपट्टा संपल्यानंतरही कोणताही कायदेशीर करार नसताना संस्थेने ती खाजगी कंपनीला विकण्याचा ठराव केला. या जमिनीचे शासकीय मूल्य तीनशे सहा कोटी असताना बाजार मूल्य तब्बल अठराशे कोटी रुपये आहे, ज्यामुळे शासनाचा हजारो कोटींचा महसूल बुडालाय. तसेच या प्रकरणात काही शासकीय अधिकारी, संस्थेचे पदाधिकारी आणि खाजगी बांधकाम व्यावसायिक देखील असल्याचा आरोप होत आहे. क्रांती शेतकरी संघटनेने आवाज उठवल्यानंतर जलसंपदा विभागाने तातडीने या जमिनीचा ताबा परत घेण्याचे आणि तिच्याभोवती संरक्षण भिंत बांधण्याचे आदेश दिले आहेत. तसेच मागील पंधरा वर्षांचे न भरलेले भाडे देखील वसूल करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. संघटनेने या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून ही जमीन सामाजिक आणि लोककल्याणकारी प्रकल्पांसाठी वापरली जावी असं देखील आवाहन केलं आहे. तसेच शासनाने जर वेळेत कारवाई केली नाही तर क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल तुपे यांनी हा इशारा दिला आहे.
सामुदायिक सहकारी जी संस्था होती त्यांना अ, जलसंपदा खात्याने एक भाडे कराराने जागा दिली होती आणि तो भाडे करार दोन हजार पंधरामध्ये संपुष्टात आलेला आहे. असं असताना त्यांनी बेकायदेशीर ही जागा स्वतःच्या ताब्यात ठेवली आणि बेकायदेशीर विक्रीचा ठराव बिल्डर लोकांना करून दिला होता आणि त्या ठरावामध्ये अविनाश भोसले तसेच अमर मांजरेकर आणि व इतर अशी बरीचशी नावं त्याच्यामध्ये आलेली होती. आणि ही सरकारी जागा जी आहे ही सरकारी जागा एकशे चोपन्न एकर आहे. तिचं व्हॅल्युएशन दोन हजार कोटीच्या सुद्धा जास्त आहे. पण आज रोजी शासनाने आम्ही जे पाठपुरावा केला क्रांती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जो पाठपुरावा केला त्याला आज खरं यश आलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही जो पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले मुख्यमंत्र्यांना तसेच ज्या ज्या संबंधित खात्यांना आम्ही पत्रव्यवहार केले होते, तर आज त्या जलसंपदा खात्याकडनं असं पत्र आलं आहे की ही निव्वळ शासनाची जागा आहे आणि ही शासनाची जागा परत घ्यावी, तसंच कंपाऊंड मारावं आणि बोर्ड लावावे. आज खऱ्या अर्थाने बाबा या जागेचा जर पाहिला तर लोकहिताकरता वापर व्हावा. आमची हात जोडून विनंती आहे राधाकृष्ण विखे पाटलांना, ही जागा लोकहिताकरता त्याचा वापर व्हावा, जेणेकरून लोकांना त्याचा चांगला फायदा होईल आणि बिल्डरच्या कोणत्याही बिल्डरला देऊ नये आणि हे लोकहिताकरताच ह्या जागेचा वापर व्हावा. आम्ही वारंवार हेच सांगत आलेलो आहोत.